नाशिक शहरात अजून एक बंदुक्या गजाआड खंडणी विरोधी पथक आणि युनिटची कारवाई. नाशिक, दिनांक 1 सप्टेंबर. नाशिक शहरामध्ये अवैधरित्या शस्त्र बाळगणारा सराईत गुन्हेगार योगेश बाळकृष्ण चव्हाण हा वयवर्ष 27, राहणार रेशीम बंद लॉन्स, हा आपल्याजवळ एक देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरत असल्याची गुप्त माहिती गुन्हे शाखा युनिट 1 कडील नितीन जगताप व खंडणी विरोधी पथक दत्तात्रय चकोर यांना मिळाली होती. या अनुषंगाने वरिष्ठांना याबाबत माहिती देऊन मानूरगावच्या निळकंठेश्वर मंदिर परिसरात सापळा लावून संशयित योगेश चव्हाण याला मोठ्या शितापीने अटक करून त्याची अंगझडती घेतली असता 30,500 रुपये किमतीचे एक देशी पिस्तूल, एक जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. योगेश चव्हाण हा सराईत आरोपी असून याआधी देखील पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत त्याच्यावर मकोकाप्रमाणे 3 गुन्हे दाखल आहेत. योगेश चव्हाण याच्यावर आडगाव पोलीस स्टेशन येथे 3/25 सह भारतीय पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तसेच हे पिस्तूल कुठून आणले, याचा काय वापर करणार होता, याचा तपास आडगाव पोलीस करत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.